नमस्कार. भाषण कला प्रशिक्षणाचे वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला देत असतो, फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून. मी सर्व भाषण कला शिकू इच्छिणाऱ्या लोकांपर्यंत त्यांच्या कामाचे व्हिडिओ देत असतो. असाच हा एक नवीन व्हिडिओ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांपर्यंत देतोय. वेगवेगळ्या जयंतीची सुरुवात, शेवट, भाषण कसं करावं, वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंतीची सुरुवात, शेवट मधले मुद्दे कसे काढावेत याची माहिती देत असतो. आणि म्हणून हे चॅनल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सबस्क्राईब करा, माझ्या इन्स्टाला आणि फेसबुकला पण भेट द्या. आणि sushen Naikwade ऑफिशियल हे इन्स्टा आहे आणि यूट्यूब चॅनल पण आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तशा वेगवेगळ्या भाषणाच्या आपोआपच नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि नवीन माहिती येत राहील. अथवा वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये सर्व प्रकारची भाषणं आहेत. रेडी, अंत्यविधी, दशक्रियाविधी, सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, सगळे भाषणं तयार. असं पुस्तक घर बसले मागवायचं असेल तर आमच्या अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस या नंबरला कॉल करून माहिती मिळवा आणि पुस्तक मागवा किंवा भाषणाची बुकिंग करा कुठल्याही प्रशिक्षणाची. विषयाकडे येऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं भाषण कसं करावं? कुठल्याही भाषणाचे तीन भाग करायला कधीच विसरू नका. पहिला भाग सुरुवात, तो पाठच करायचा. दुसरा भाग विषय. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या भाषणाचा विषय तुमचा बाबासाहेब आंबेडकर, मग त्या विषयाचे मुद्दे काढणं, पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा, चौथा मुद्दा, असे काही चार पाच मुद्दे काढा. मुद्दे काढताना अनेक मुद्दे काढा, त्यातले काही मुद्दे बाजूला करा, काहीच मुद्द्यावर फोकस करा. एका एका मुद्द्यावर जास्त किती बोलता येते ते बघा. एका मुद्द्यावर जास्तीत जास्त वेळ तुम्हाला घेता आला पाहिजे हेही बघा. बऱ्याच लोकांना एका मुद्द्यावरून दुसऱ्या मुद्द्यावर जाता येत नाही, एका विषयावरून दुसऱ्या विषयाकडे उडी मारता येत नाही, किंवा चारोळी शेरोशायरी काही घेतली तर त्यातून बाहेर पडावं कसं, किंवा त्या बाहेर विषयाकडे आलात तर मग त्या चारोळीकडे कसं जावं, हाही एक प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला आहे. हे भाषण कला प्रशिक्षणाला येणाऱ्या लोकांच्या माध्यमातून मला लक्षात येतं की लोकांच्या अडचणी कुठल्या आहेत. आणि म्हणून पहिली गोष्ट थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं ही तर कॉमनच गोष्ट आहे, सगळ्यांनाच होतं. चला मी आता तीन भाग करा, हा पहिली गोष्ट सांगेल तुम्हाला. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या भाषणाचे भाषणाचे तीन भाग करायचे, त्यामधलं सुरुवात. मग मी नेहमी सांगत असतो, माझ्या यूट्यूब चॅनलला सांगितलं, पुस्तकात आहे, अनेक माझ्या कोर्समध्ये पण सांगतोय की सुरुवात ही पाठांतरातलीच असावी. मी एक सुरुवात सांगतो तुम्हाला, तुमच्या कामाची आहे.
डॉक्टर बाबासाहेबांनी काय केलं? झोपले होते त्यांना जागं केलं, जागे होते त्यांना उभं केलं, उभे होते त्यांना चालतं केलं, चालणाऱ्याच्या खांद्यावरती समतेचं निशाण दिलं. अरे तुमच्या आमच्या खांद्यावर समतेचं निशाण देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या विषयाकडे वळतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. ही सुरुवात झाली की लगेच तुम्हाला पहिल्या मुद्द्याकडे यायचंय. मग तुम्हाला काय सन्माननीय विचारमंच म्हणायचं आहे, कोणाचे नावं घ्यायचे, तिथं काय तुमचे पुढारी बिडारी आलेले असतील त्यांचे नावं घ्यायचे, ते तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये. आणि मग परत विषयाकडे यायचं की आज विषयाकडे कुठल्याही येताना आज अमुक अमुक यांची जयंती असं या, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि त्यानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास अत्यंत खडतर होता. म्हणजे चिमणीवर अभ्यास करणं, कंदिलावर अभ्यास करणं, बाहेर पोलच्या दिव्याखाली बसून अभ्यास करणं, रडत बसणाऱ्यासाठी, कणत बसणाऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे चरित्र अतिशय प्रेरणादायी आहे की तुम्ही रडू नका. गरिबीत जन्माला आलात यात तुमचा काहीच दोष नाही, पण गरीब म्हणूनच मरणार आहात तर सर्वस्वी तुमचाच दोष आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकल्याशिवाय आणि संघटित झाल्याशिवाय तुमच्या संघर्षाला सुद्धा काहीच अर्थ उरत नाही. आणि म्हणून संघर्ष करताना आधी संघटन हवं आहे. तुम्ही संघटित असलात तर तुमची किंमत आहे, तुम्ही विखुरले गेलात तर तुमची किंमत राहणार नाही. हो, आणि म्हणून विखुरले जाऊ नका, संघटित राहा, पण त्या अगोदर शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक एक वाक्य, एक एक उपदेश तुमच्या आमच्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बाबासाहेबांचं जीवनचरित्र जी लोक कारण सांगतात, सबबी सांगतायत, मला अमुकच नाही, मला घरातला सपोर्टच नाही, मला अमुकच चांगलं भेटलं नाही, त्यांच्यासाठी ही चपराक आहे. बाबासाहेबांचं चरित्र वाचलं तर माणूस कुठले कारण सांगणार नाही. बाबासाहेबांना एकदा अनुभवून पहा. हो, त्यांचा मुलगा गेल्याचा प्रसंग जर आठवला तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. त्यांचे पुस्तकं, त्यांची जीवनकथा वाचायला गेलं तर डोळ्यातून मधून अश्रूंच्या धारा येतात. एवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र आहे. बाबासाहेब हे देशासाठी अनमोल रत्न आहे आणि म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. घटना अधुरी आहे त्यांच्याशिवाय. सगळ्यात मोठं घटनेमधलं काम मसुदा समिती आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष, संपूर्ण घटनेचा त्यांना अभ्यास करायचा होता आणि ती सादर करायची होती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे. बाबासाहेबांशिवाय घटना अधुरी आहे, बाबासाहेबांशिवाय लोकशाही अधुरी अधुरी आहे, बाबासाहेबांशिवाय हा देश अध्वर्यू आहे असं म्हणायला हरकत नाही. मला शिवशाहीपासून संकल्पना घेऊन लोकशाहीतील घटना बनवण्यासाठी प्रेरणा मिळाली असं छत्रपतींचं नाव घेऊन बाबासाहेबांनी नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला. त्यांचे पत्र लिहिताना सुद्धा जय शिवराय असा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. बाबा बाबासाहेबांनी सांगितलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते प्रेरणादायी आहे. लोकशाही ही शिवबाराजानं त्यावेळी सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवरायांना मानत होते. अण्णाभाऊ साठे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानायचे. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. म्हणजे हे जग बदलायचं असेल तर घाव घातल्याशिवाय पर्याय नाही. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितलंय, बाबासाहेबांनी सांगितलंय, घाव घाला, व्यवस्थेव घाव घाला. व्यवस्थेव घाव घाला म्हणजे तुम्हाला सातत्यानं घाव घालावे लागतील, संघर्ष करावा लागेल, पण त्याआधी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकल्याशिवाय आणि संघटित झाल्याशिवाय तुमच्या संघर्षाला सुद्धा काही किंमत राहत नाही. हाच एक संदेश आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आपण घेऊयात. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण व्हिडिओला काही मर्यादा आहेत. babasaheb ambedkar जयंतीचा व्हिडिओ यायला हवा होता आणि म्हणून तात्काळ तो व्हिडिओ मी माझ्या तीन दिवसाच्या निवासी भाषणकला प्रशिक्षणातून बाहेर येऊन याच लोणावळ्यातल्या एका हॉटेलमधून तो व्हिडिओ बनवतो आहे. आमचं तीन दिवसाचं निवासी भाषणकला प्रशिक्षणाची पुढची तारीख आहे चोवीस पंचवीस सव्वीस चोवीस पंचवीस सव्वीस मे. हे तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण करायचं असेल तर आमच्या अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस या ऑफिसच्या नंबरला कॉल करून लगेच बुकिंग करा. अथवा सगळ्या भाषणाचे स्क्रिप्ट तयार असणारं पुस्तक आहे माझं, वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक, ते पुस्तकसुद्धा तुम्ही घर बसल्या मागू शकता. अतिशय सुंदर पुस्तक आहे. माझे वेगवेगळे व्हिडिओ पहा, अतिशय प्रेरणादायी माहिती देणारे, वेगवेगळ्या जयंतीची माहिती, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी सगळी माहिती देणारे आणि भाषण कलेविषयी सगळ्यात जास्त माहिती देणारे. आपले जवळपास साडे अकराशे ते बाराशे व्हिडिओ आता कंप्लीट झाले. एवढे व्हिडिओ मराठीमधून कोणाचेही नाही आहेत आणि म्हणून ते व्हिडिओ तुम्ही घर बसल्या अभ्यासा, तुमच्या मुलांना दाखवा, नातेवाईकांना दाखवा, मित्रांना दाखवा आणि भाषणावर कमांड मिळवा. जर भाषण कला अवगत केली तर जगात तुमची किंमत आहे, अथवा तुम्हाला भाषण जर जमत नसेल तर जगात तुमची किंमत नाही. पुढे जायचं असेल पुढे जायचं असेल तर वक्तृत्व अवगत करावंच लागेल. ज्यांच्याकडे वक्तृत्व नाही अशी माणसं मागे राहतात, ज्यांच्याकडे वक्तृत्व आहे अशी माणसं सहज पुढे जातात. आणि म्हणून वक्तृत्व मिळवा. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.